लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या Maharashtra तील प्रसिद्ध मसुरे आंगणेवाडी येथील श्री देवी भराडी मातेच्या जत्रा उत्सवाची ओढ Maharashtra तीलच नव्हे तर आता समुद्रपार भाविकांना लागलेली असते. आई भराडी मातेचा उत्सव म्हणजे एक पर्वणी आनंदाचा क्षण आहे. दक्षिण कोकणचे प्रति पंढरपूर आणि नवसाला पावणारी, भक्ताच्या हाकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या आंगणेवाडी येथील श्री देवी भराडी मातेचा जत्रा उत्सव 9 फेब्रुवारी रोजी होत आहे. यावेळी भराडी मातेचं दर्शन, नवस फेडण्यासाठी सुमारे 12 ते 15 लाख भाविक येतील असा अंदाज असून भाविकांच्या स्वागतासाठी आंगणे कुटुंबीय, आंगणे ग्रामस्थ मंडळ सज्ज झाले आहे. 2 दिवसावर जत्रोत्सव असल्याने आंगणेवाडी व्यापाऱ्यांची लगबग वाढली असून हॉटेल, मिठाई व्यापारी आकाश पाळणी दाखल झाले आहेत. रविवारी सुट्टी आणि सोमवारी जत्रा उत्सव असल्याने भाविक आणि चाकरमानी अलोट म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा उच्चांक होणार असल्याचे बोलले जात आहे. सोमवारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक मतमोजणी निकाल असल्याने निवडून आलेले उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांसह आई भराडी आशीर्वाद घेण्यासाठी येणार असल्याचे संध्याकाळी या गर्दीला आवर घालताना पोलीस प्रशासनाला आव्हान होणार आहे. कारण जिल्ह्यातील नव्हे तर Maharashtra तील नगरपालिका, महानगरपालिका विजयी नगरसेवक मोठ्या संख्येने येणार आहेत. भाविकांच्या दर्शनासाठी लाकडी उड्डाणपूल, विद्युत रोषणाई, सभामंडप आदी कामे अंतिम टप्प्यात झाली आहेत. सीसीटीव्हीद्वारे नियंत्रण असणार आहे. भाविकांना सुलभ पद्धतीने मातेचे दर्शन होण्याच्या दृष्टीने आंगणे कुटुंबीय प्रशासनाच्या वतीने सुंदर नियोजन करण्यात आले आहे. पंकज मडे, janshakti, मसुरे.